परमेश्वर एक पायरी उतरला तो झाला माणूस. माणूस स्वतःला विसरला आणि तो झाला पशु. आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चाकोरीत पशुवत जीवन जगणाऱ्या माणसानं प्रवाहपतिताप्रमाणे जीवन जगण्याऐवजी जीवन जगण्याची कला आत्मसात करून कलावंत होण्यातच खरं शहाणपण आहे.
विसरू नको तू विसरू नको, विसरू नको तू विसरू नको, विसरू नको तू विसरू नको, विसरू नको तू विसरू नको.
जीवन जगणे कला आहे, विसरू नको तू विसरू नको. जीवन जगणे कला आहे, विसरू नको तू विसरू नको.
विसरू नको तू विसरू नको, विसरू नको तू विसरू नको.
जीवन जगणे कला आहे, विसरू नको तू विसरू नको.
जीवन जगणे कला आहे, विसरू नको तू विसरू नको.
ना दिसे त्या देवासाठी व्यर्थ कारे शिणसी,
व्यर्थ कारे शिणसी, व्यर्थ कारे शिणसी.
माणूस रूपी भगवंताला कसा विसरलाशी.
मनुजा कसा विसरलाशी, माणसा कसा विसरलाशी.
ना दिसे त्या देवासाठी व्यर्थ कारे शिणसी, माणूस रूपी भगवंताला कसा विसरलाशी. देव एक पायरी खाली आला, देव एक पायरी खाली आला, झाला तो माणूस.
झाला तो माणूस, झाला तो माणूस.
जीवन जगणे कला आहे, विसरू नको तू विसरू नको.
जीवन जगणे कला आहे, विसरू नको तू विसरू नको.
व्यवस्था रूपे मंडित झाली आहे अवघी सृष्टी.
मंडित झाली अवघी सृष्टी, मंडित झाली अवघी सृष्टी.
निसर्ग नियमे करीती सारे प्रवास जीवन यात्री.
करीती प्रवास जीवन यात्री, करीती प्रवास जीवन यात्री.
व्यवस्था रूपे मंडित झाली आहे अवघी सृष्टी. निसर्ग नियमे करीती सारे प्रवास जीवन यात्री. त्या निसर्ग नियमांना रे मनुजा.